सध्या महाराष्ट्राची सामाजिक स्थिती अस्थिरतेकडे वळताना पाहायला मिळते. मग तो मराठा विरुद्ध ओबीसी वाद असो की हिंदू विरुद्ध मुस्लिम असे वाद भडकावून समाजात तेढ निर्माण केला जातोय. तसंच विविध घटकांकडून वेगवेगळ्या माध्यमातून या वादाला हवा देण्याचं काम करण्यात येतोय. मात्र या पाठीमागचं राजकारण काय, या अस्थिरतेचा कोणते राजकीय पक्ष फायदा घेतात, पाहूया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. काही दिवसांपूर्वी माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगर ते मुंबई अशी तिरंगा रॅली काढण्यात आली होती. या रॅलीचा उद्देश होता रामगिरी महाराज आणि नितेश राणेंनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करणं. मात्र प्रत्यक्षात जेव्हा ही रॅली मुंबईत पोहोचली तेव्हा रॅलीत आलेल्या लोकांकडून सर तन से जुदा असे चिथावणीखोर नारे लावत धुमाकूळ घालण्यात आला. सोबतच हिंदू समाजाला देखील आव्हान देण्यात आलं. ही बाब लक्षात येताच राज्याचं गृह खातं सतर्क झालं आणि त्यांनी ताबडतोब या नारे लावणाऱ्यांवर कारवाई केली. मात्र तरी प्रश्न उपस्थित केला गेला की खुलेआम धमक्या देण्यासाठी रॅलीतल्या लोकांना कुणी भडकावलं असेल, तर याचं उत्तर आपल्याला Loksabha निवडणुकीत पाहायला मिळतं. म्हणजे बघितलं गेलं तर मुस्लिम समाज ह्या प्रामुख्यानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वोट बँक राहिलाय. यंदाच्या लोकसभेत देखील संविधान बदल आणि हिंदू समाजाकडून मुस्लिम समाजाला धोका असल्याचं नरेटिव्ह सेट करत महाविकास आघाडीनं मुस्लिम मतं आपल्याकडे वळवली. आता पुन्हा विधानसभेत हाच डाव मांडण्यासाठी महाविकास आघाडी प्रयत्न करते का, असा संशय व्यक्त केला जातोय. रामगिरी महाराजांनी मोहम्मद पैगंबरांबद्दल केलेल्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना मी काही चुकीचं किंवा खोटं बोलत असेल तर ते सिद्ध करा आणि माझ्या विरोधात कोर्टात जा असं सांगून देखील महाविकास आघाडीच्या खासदार बजरंग सोनवणे, कल्याण काळे, धैर्यशील मोहिते पाटील आणि सोबत आमदार संदीप क्षीरसागर या नेत्यांकडून रामगिरी महाराजांच्या विरोधात कारवाईची मागणी करत मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवण्यात आलं. त्याचबरोबर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार अमोल कोल्हेंसारख्या नेत्यांनी रामगिरी महाराजांवर कठोर भाषेत टीका केली. दुसरी बाजू बघितली तर मुंबईतल्या धारावीत हिंदू तरुणाची हत्या केली जाते. इंदापुरात मौलवीकडून गतिमंद हिंदू मुलीवर अत्याचार केला जातो. श्रीरामपूरमध्ये अल्पवयीन दलित मुलाचं जबरदस्तीने धर्मांतर करण्याचा प्रयत्न होतो. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, उरण, संगमनेर, सातारा आणि लातूरमधल्या लवजिहादच्या घटना असताना मविआच्या नेत्यांकडून ह्या विरोधात भूमिका घेतली जात नाही असा आरोप विरोधकांकडून होतोय. यावर तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.